नमस्कार आयज आज आता काल्या पंचायत वाटारात आम्ही वार्ड नंबर तिनातला पंच मेंबर जो आता बाळू रेकडो आयज आज एक स्पेशल बारीकशी इंटरव्ह्यू करून आता त्याच्या कार्यकाळा भितर तो, तो कितले फावटी पंच म्हणून निवडून येलो त्याने त्या टायमा भितर किती किती -कित काम केल्या कशी करून घेतल्या खंयच्या आमदाराचो त्याचा पाठिंबो मेळ्ळो हे आमी जाणून घेवपा खातीर आयज खास करून मेळपाक मेळपासले असा बाळू रेकडो पंच वार्ड नंबर तिनंत नमस्कार तुम्हाला पहिल्यान पहिले सांगपाचो सांगा मुद्दा इतलो तू जे पहिले फाट जे पंच म्हणून निवडून आलो म्हणजे कितले पहिले म्हणजे कितले टर्म हा इलेक्शन कॉन्टेस्ट केले आहे दोन हजार सातां आणि दोन हजार सातां हा तीन मतांनी डिफीट झा तीन मतांनी हा पडल् आणि त्याच्यानंतर परत दोन हजार बारां हा इलेक्शन परत राहिला त्यांना आमचे गणेश भाऊ गावकर आमदार म्हणून मेले ते दोन हजार बारा ते सतरा पर्यंत त्याचे ह्याने त्याच्या आधारान खूप कामे केली आणि त्याने मला खूप सपोर्ट केला काम करतात असे करून आणि तो खूप मनतालो त्या टायमार गणेश भाऊ समको खूप मनतालो आणि आमचे बरे आले आता केले तर काय सगळे तुम्ही दिश्टीत सगळे कालेचे रस्ते इतर डेव्हलपमेंट समक काले चकचकीत दिसता पहिले जे आता दोन हजार बारा जे निवडून येले पहिले तुज्या तू तुवें कशे प्रमाणे काम केलं पहिले काम म्हणजे पहिली काम म्हणजे फर्स्ट बीएनएफ प्लांटार हा गणपती विसर्जन शेड बांधली जे आय फंडातल्या जे आय मागीर थंयसान थैस काम इल्ली बारीक बारीक चालू भितरले इंटरनल रोड म्हणून ते चालू मागीर आणि एक मेजर काम हा केले खे जे आमच्या चान्नीमार आणि बिएना प्लांटार लोक आलेले ते म्हणजे आमचं वार्ड वार्ड नंबर थ्री लोक वोट संख्या कमी असा पण आमचे डिस्टन्स असा ते खूप आला म्हणजे जवळ जवळ माझे वाड्या वेळ बिएना प्लांटात वर जवळ जवळ पाच स किलोमीटरचे इतकं डिस्टंट हा आणि ह्या लोकांक उदक हरले त्या टायमार दोन हजार बारा उदलेले खाळणी म्हणता थंय एक झर आनी आणि त्या जवळ जवळजवळ एक बरो मोठा चढाव आता तळप हा आणि ती जवळ जवळ चार तीन किलोमीटर सुमारण मात्याने उद्या आनी आणि हांव इलेक्शन दोन हजार पळय कॉन्टेस्ट केले त्यांना लोकांनी विचारलेले तू आमचे खात्री किती करतो पण म्हणले हांव जर इलेक्शन जिंकलो पयलीं पहिली म्हणजे माझे उदक पावोवपाचे प्रयत्न असत आणि हेजे हांव जात ट्राय करतो म्हणजे आणि त्याने हा निवडून येलो आणि जस तो भाऊ येवडून आम्ही दोघांनी माझे म्हणजे जवळ जवळ त्या लोकांक आता स ते सात किलोमीटर पाईपलाईन घालून दिल्ली असा भाऊक लागून आमच्या आमदारांना धरून आणि चढा चोड हा देव बरं करू म्हणत श्रीवास डेम्पो अपरांत बंद पडलेलो तरी असताना भाऊ आणि एक दिस एक शिष्टमंडळ गेले आणि तो खैतरी आउट ऑफ गोवा अस आणि तो खंय तरी मेळा वाटे मधीच त्या ऑफिसांनीच खे काय खे मेळा काय असं खैतरी मेळ ते त्याने म्हटले भाऊ तुमी कितें आयल्ले भाऊन तेका सांगले असे असे आहात आपल्या लोकांना उद्या आणि ते जाल्यार तुगेले जे आक्रांत असा प्लांट असा त्या प्लांटातल्या वरचे पडटा तर तुम्ही जर केलें जाल्यार आमकां आमक उद आम्ही लोकांक पवू शकता तेनी तन्न सांगले ता ते गेलो को मेनजर हाललो कोंडरे जोशी असे काय कोंडरे आलेलो तके फोन केला झाला तो आमचं आमदार येला तो के सांगते पुण्याने त काय एनओसी किती कृपा मारते दे म्हणून आशा बणू पण एक तळे म्हटले माझे अजून लक्षण कोंडे देवा श्रीवास देवा तुम्ही मला उद्या लायन घाला की नाही करा आपण आता त्याला ब्लास्ट करता फोडला देवतो पाहिलं बागले ज्यांना ब्लास्ट करता त्यांना करू म्हणून आणि त्याक धरून आणि आमच्या आमदारान हे मोठे सहकारी केले आणि एक सगळे आमचे पीडब्ल्यू डीचे वॉटर्स हे जे सगळ्यांनी आमक हेल्प करून आज त्या लोकांक आमदार हा ती लाईन आता बरोबर उल्ल्यापर बियाणे असा आता मात्र उदक शॉर्टेज जाता कशें एक सकाळचे ते दोन ते तीन वर अशे त्याच ते कितले कडेन गांवांनी उदक सप्लाय करतात संप बे असा सगळ्या स वड्याक एकच आज आनी त्या ते प्रत्येक वाड्या उदक सप्लाय करता त्या कारण ते प्रत्येक वड्यार दोन दोन वरां दोन वर तीन वर अशी दिवशी पडटा त्याकाून मी तितके हंड्रेड पर्सेंट लोक समाधानी ना कित्याक म्हणजे दोन वर उदक पण मेळ जे तू सारखे असता अशे करून ते काम कम्प्लेट केले मागीर चानीमार रोड त्या आता चानीमार लोकांचो गांव आता थंय पूण आज ते लोक दिसत वर्सा थंय रावता पण तांकां खंयच्यानच अटेच रोड ना त्या तूं थंय थंय तर गावा भितर गेलो जाल्यार तेंचे इंटरनल वार्ड रोड आसा ते प्रत्येकच्या डोर टू डोर रोडमेक्स रोड विथेज विथ ड्रेनेज किती ड्रेनेज जवळ जवळ असते मला एक देड किलोमीटर माय वेज असा रोड साइड आणि घरा कडेन रोड असा पहिला आणि ते त्यांना अटेच रोड नसपचे कारण किती आम्ही हेवटेन सांगल्या आता अप्रांत आता रोड केला जाल्यार ती अप्रांतांची प्रॉपर्टी त्यांची ते दिना आणि कडच्यान सगळ्या येयले जाल्यार ते ते लँड आसा ती तेजे ओनर असा कुडचुड्यार पंटी महा हेवटेन असा आणि ते म्हणता कशें आह तेंका थंय बाजार हा सगळे हा सगळे हा तेंका केन्ना प्रोपर्टी येयले जाल्यारच ते येवपाचे नाल्या तेंका त्या रोडाची गरज ना तेंका रोडाची गरज ना तेंचे कडेन हांवें दोन तीन फावटी मिटींग केली स्पोटाचे हाडून मिटींग केली तो कितें करता तो हेजेर घालता तेजेर घालता तो दिना हो दिना अशें म्हणून ते मागीर आतां कितें सदांच ते घेवन आमकां बसपाक बी टायम बाकीची इतर लोकांची कामां आसता थंय वयचें पडटा त्या कारणान तेंका एटेच उरना मात तेंका एक ऑप्शन दिल्लें लक्षात खंच्या दिले आमचे आपरांत सेकंड गेट हा पण ते रोड आम्ही हांगा तुका खबर असे चवल्याचा गोदाम हा पण शांतू हा तो रोड तसं आमकां आणि हो रोड असा तो नंदेश बाब आमचो जवळ जवळ म्हणजे पहिलीच खूब म्हणजे आमचे आवय बापू असिफ्टी फाय वर्ष आणि माझ्या बापू तेन्ना पहिलीचा रोड असा आणि तो रोड पहिली सलो आणि हायत ते रोड करपाचे हे काढले येऊन इस्टिमेट बी केलो थोडं अर्ध केलो पहिली म्हणजे हा सेकंड गेट टू जानो एमकर म्हणतो हा सांग रोडाचे हे केले इस्टिमेट केलो आणि इस्टिमेट पास जाऊन येलो आणि ज्या दिसा पास जाऊन इस्टिमेट रोड पास जाऊन येलो पण त्या दिसा ते चांदिमा थोडे लोक असा पण ते म्हणपाक लागलो असो इस्टेट नाका परत आग। आग। तो रोड गेटीवल्यान हा हंगा हा आणि हां आमच्या दारातल्या असं घुणावून परत आता तो रोड उरला किती थंड पन्नास मीटर उरला त्या टेस्ट कर तसं केला म्हणले रोड फुल करतलो हांव तेन्ना म्हणले हे एनओ सी म्हणजे तो स्टेट रोड करपाचो अशें धरलें आनी ह्या आतां स्टेट रोड करपा गुदाळा कडच्यान चांदिमार पर्यंत येयलो इंजिनियरान हाडू, हाडून हाडून हांवें इंजिनियराक हाडून इस्टिमेट केलो रोडाचो फूल तो तो है, है। तो इस्टिमेट तो आमचो गंगाराम जे म्हण ताका हाडून तो गाडी घेवन येवन इस्टिमेट केलो रोडाचो आनी हेंचे कडेन हांव एन ओ सी मागता एन मागता आयज दिता फाल्यां दिता ते म्हणटा आमची मिटींग घेता कोण तरी एकटो सांगता म्हाका आमची मिटींग घेता आणि आमचे ते बाकीचे किती आहे ते सांगते ते बघून तुका एनओसी था लास्ट पोहोबा गेल्या गेल्या ना मला ते एनओसी दे ना म्हणता आमका असं केला तसंच असो नि हा ते कि झालं अरे बाबा म्हणले एकदा रस्तो जाऊन तरी पडतो नि अरे बाबा म्हणले आम्ही हो रोड कोणाक आमचे जे आम्ही गावात असा हो म्हणले इंटरनल रोड जाता म्हणजे कोणू फायला येलो सगळं तुझा गाव भोवून दार म्हणलें वचपास व्हडली व्हडली टर्न हा गाडी थंडी सगळ्या टायराची गाडी गेली ती टर्न मारपाक खूप त्रास जातलो अशें म्हटले मागीर ते असे करून आयकना जालें आणि आज ते तेपर्यंत पेंडींग आनी तो रोड पेंडींग पूण पण मितले मतलब

हांव एक नांव घेवन सांगता भारत प्रम म्हजें एगेन्स तो रावलो म्हणजे म्हाज्या ऑपोजीटान आज मेरेन तुका हय पूण आमी कितें सोदता इलेक्शन एक दिसाचें आसता आनी जो कोण येता तो जो डेवलपमेंट करपाक फुडें सरता जाल्यार आमी तेज्या फाटल्यान राव सपोर्ट करपाची गरज आसा राजकारण करचे पेक्षा तूं राजकारण तुज्या पोटान दवरा आनी तूं ओपन लि आनी तुजें राजकारण असलें जालो बरें जाता तेका करपाकूच जाय आनी आणि पण तो उज्जा लागला म्हणता उज लागलं ते आता पहिला माझी पंधरा वर्षा दोन वर्ष पनरा वर्ष सोपता ह्या पंधरा वर्सांथ आता पण जे लोक तुका पण आम्ही म्हणता तरी शंभर काम कर आणि शंभरातले एक चुकले सगळे पड्ड्या तसे असे म्हणपाची परिस्थिती यांचे कोण मेलो गेलो जाल्यार त्यांचे घोसो नाव डायरेक्ट टाइम मडे हाडून घरांचो कुडीन मेलो जाल्यार भायर हाडून हॉलान हाडून हांव घालपी मनीस ती एक बैल ती बायल सुशिला म्हणजे एक बायल उलयता आनी पळय कितें कितें तूं कितें केलें तूं हांगा येयना तूं हांगा वाड्यार केन्ना येता वाड्यार म्हणजे तिका दिसता कितें हांव डेली तसोच ते थंयच रावपाचो अशें पूण तशें जाय म्हाका इतरय कामां आसा म्हाजो संवसार आसा म्हाजी भुरगीं आसा आमकां पंच जालेंच म्हणून तुम्ही सांगता थंय धावप शक्य ना आमक सं आज पंच म्हणून गव्हर्मेंट सॅलरी कितें जात तें तुमकां कळू आसतलें त्या कारण आमचे भुरग्या बाळाचे पोट पाणी पडटा तेन्ना तुमी सांगता मेळना तेन्ना तरी असा आज घरा घराकडे स्ट्रीट लाईट रोड ह्यो सगळ्यो फेसिलिटी पावल्ल्यो आसात तिने जो म्हाका दिसता तिका हि स्कीम सुद्धा मेळी आमची ती अटल असा अटल स्रा, असाची म्हणजे ती एस टी तुला येतात एस टी ती सुद्धा मिळालेली आहे आणि पण तिची ती तेंगेल ती जाणटेले आले ती पेड्या झाली थंय हांव सकाळ फुडें वचून ती एक भितोर कुडीन हाडलेली अशी शेंद्रीची विश्टी तिक भायर शेंद्री घालून तिक उबारून हाडून हांवें भायर घातली म्हणजे इतली सुद्दां आमी काम करता जाल्यार लोकांक आमी आनी कितें करपाक जाय कितें करपाक आतां त्या हितूंतल्यान पळयलें की तु, तुका ब्लेम केलो सरपंचाक ब्लेम केलो के कोण म्हणटा आमदारूच येयलो ना, ना आमदार खंय आसा पळय आतां हांव तुका कितें सांगता एक तूं एक पंच मेंबर ए, तो कोण घालून गाल, घेतालो आपले प्रोपर्टी तो दश हाडून घालतालो तो तुज्याच वाडानलो काय तेका डायरेक्ट टार्गेट करूंक शकना जेन्ना हे लोक जेन्ना एकठांय येतले

खंचे तंचानी तो कोण कत्र घालता कोण हट्टा खंचेस कंपनी आमी आमचे पंचायती थ्रू लेटर दिल्ले ना एनओसी दिल्ला आमी परमिशन दिल्ला त्या लोकां जेन्ना आमकां ब्लेम करपाक जाता आनी आमी मानता केन्ना आमचे कडेन एक तरी पंचायतींतल्यान तो त्या लोकांक पेपर पावला ह्या लोकांक गांवच्या बायपास करून जाल्यार ते आमकां ब्लेम करूंक शकता ते आरे तुका थंय तुजे तुझ्या घरात हाडून कचरा घालता तू नऊ वर्ष कसं ओगी राहतो कसं ओगी अरे आणि शॉर्टली शॉर्टली विदीन पंधरा दिसा मिटींग करता आपयता त्या दिसा हा ना आम्ही थंय उत्तराखंडा और, गेले हा म्हणले ना येतरी म्हणलं लेटर दिया पंचायती कंप्लेन आम्ही डिसिजन घेता आणि येऊन पळयता म्हणले

थोडे ओगी रावले आणि जेन्ना तू कोणाचे हे करतास खच पैशाच्या हातून ना जे तू किती म्हणते ते लागता लागता आणि तू तू खाल्ले असत किती अशा काही लोकांच्या गती असतात जेन्ना आम्ही कोणाच्या पांच पैशाच्या हातून ना तूं उलयता म्हाका हंड्रेड पर्सेंट असे त्या वेळाचेर असे मनीस पळले की

इलेक्शन लागे पावले म्हणजे आता आम्ही किल्ले आता ते आम्ही आता ते त्यांका कसं पळतात ज्यांना इलेक्शन आता म्हणलं ते केव्हा मतदार संघात बरे कामाना आणि पडे नाही आणि ते फक्त आता तुम्ही पळता व्हिडिओचे सुद्धा त्या मनशा पळया ते सानिधा मी उठून हाडटा पण त्याप्रमाणे हाडटा सारखे सारखे आणि दुसरे म्हणजे कसे असतात तेंका फक्त इलेक्शनाची इलेक्शन इलेक्शनाची हे लोकांक दिशा बोल काम करप ना काम करप

त्यांनी कसे कसे ते हॅन्डल के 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 केले ते आमकाच उभं राहा कडवा तुग उभं राहा तुक सांगितलं आपण हे केलं ते केलं तुमचे होते तुमचे होते काम करपाचे झिरो आणि कॉलर वर काढून भोवपाचे पोवपाक गेल्यार वालोर आमच्या आमदाराक काल आमी तेजे इंटरव्यू केले चार ते दोन ने सगळे चांगले आहे आपण केलं पय ते चांगले त्यांनी काय आपण टयेलो म्हणून आपण आले एक फोटो घातलो ना जा आपण टयेलो म्हणून व्हिडिओ घ्या रे मगेलो बाप दा रांगेलो असे त्यांनी केलं ना कोए त्याने पब्लिसिटी दे ना त्याने बॅक साइड रां सुद्धा काम गेले एम मोठे पण आणि खरंच नंदेश बाप तुकाय एकच होता जो मनीस काम करता पय तो खैत आपणाची पब्लिसिटी करी ना तो सुद्धाच पड्या फाटल्यान ना असता जचे आमचा आमदार काम खूप अपट काम कर लोकांचे तापता जाईल पण जो मनीस खरे हे काम करता तो तुजे तापता कित्याक तुक फुडले तें ते घेवपाक जाय शिकपाक बरें तुका आणि म्हाजो सुद्धा स्वभाव तसंच हांव कोणाचे हें करना म्हणजे तुका तुक लागून सांगता म्हणजे हा काम करता सुद्धा तापता लोकांक राग येतात राग घेत लोका बाबा पुता है, असे करून खाना हात थोडे आणि लोक बरे हा पण माझ्या वाड्यात इतलो डॅव्हलपमेंट केला केला खडियाचे खेळ का ना काय ना काम हा केला अरे फोटो घालून करून ते हाय हांव लोकां लौक, लागून केलां तेचो दिखावो करपाक केल्लो ना हांवें अशें ह्या हेतूंतल्यान हांव असो डेवलोपमेंट खूब केला आतां म्हाजे हांगा पळय आतां आमचे अप्रान अप्रान गे तूं आमगे सोमनाथ टेंपल म्हणून हिस्ट्री लायट उडोवंक घेतली तूं मळार पयलो जाल्यार ते बेले प्लांटार आमी ते गणपती विसर्जन करता थंय पर्यंत ते हांगा शांतुले शांतू म्हणटा गेले घरा बरोबर स्ट्रीट लायट घातली आनी परत थंय आतां ताका एस्टिमेट एस्टिमेट करपाक म्हणजे स्ट्रीट लायटीचो रेज्युलेशन दिलां ऑफिसाक Uh, कित्याक ते उरले थोडे थोडे एक कोणाचे डोर टू डोर एक दोन तीन घरां उरल्या थंय तो एस्टिमेट करपाक दिला म्हळ्यार म्हाका दिसता मोस्टली चवथ म्हळ्यार एकाले इस्टिमेट जातलो अशें दिसता आनी एक मागीर म्हागेले मेजर काम उरले म्हण एक चानिवाला रोड आनी एक म्हण तो अमृत पाटील म्हणटगेले हावज टू हाँ। तो रोड एक उरलो आनी ताका स्ट्रीट लायट तेगेलो

तुजे तुजो कोण म्हणजे तुझे कोणाचो गोड फादरचा हात ना, ना। परंतु तुका कसली कामं जाऊन म्हणून आमदार जो आमचा गणेश भाऊ गावना आमदार असा तो आमकां अर्थान तो काम करता काली पंचायतीचे कसले जे आम्ही प्रोपोजल व्हरता कडेन तो ते बसून इंजिनियर फोन लावून थंयचे थंय तो त्याकडे डायरेक्टली वॉर्निंग देता हे बाई हे माझ्याकडे प्रपोजल येला तो फाले चला तू एस्टिमेट कराने ती फाईल करा ना आपण आधार म्हणतो असले आमदार मेळ्यार आणि तुका डेव्हलपमेंट उरपाचं ना असे आमदार जाय आणि हे आमचे गणेश भाऊ जी डेव्हलपमेंटाची सावड्डे मदार काम केल्या ते पळय जाल्यार खरेंच लोकांनी हे फावटी सुद्दां तेजे फाटल्यान जावपाची अत्यंत गरज आहा आनी आमचो मतदार सुधारतले झाले हे गणेश भाऊ कडे ना फक्त हे लोकांकडे असा आम्ही जर पाच वर्ष चेत रावले राहले तुका डेव्हलपमेंट झिरो जाता आणि एकच आमदार जर कंटिन्यू दोन टर्म तीन टर्म आज तू कुर्तुड्या सारख्या पण आणि खे इतर विलेजीन म्हणजे इतर स्टेटीन पण एक तीन फावटी चार फावटी आमदार असा आणि सावडेचे लोक किती करतात आज तुक फक्च प्रश्न पड म्हणजे हे लोक असे करून कोणाचे काय असे स्वतःच्या पायर कुराड म्हणून घेत आमच्या पायारा कुराड म्हणून घेतात अरे आम्ही दोन फावटी तरी कामदार आमदार रिपीट करतात आणि जॉब मेळ अरे पाच पाच वर्ष शिकपूत शिकपासून काम कम्प्लिटे कंटिन्यू जाय आणि बरोबर बाबा आम्ही एक पळयता की तीन फावटी आता एक मुद्दा विचारता कारण तीन फावटी जो मनीस निवडून येता अशा मनीस पळयल्या म्हणून तुका विचार ते दोळांनी राजकारण वरता आपले देवळान व्हरता आणि आपले कोण तर मनीस घालता देवळाचे लाईता वाट सांगतात आणि गावाक दुसभूस करून उडयता असे या हे कडे तुम्ही पळयता म्हणजे मनशान आसा ते राजकारण देवळांनी वरपचे काय ना बरे कामाड्यान राजकारण असे पे देऊळ बिळ म्हणजे आसा आह आमचे एक ते एक आमचे गावचे एक ते हे म्हणजे म्हणजे एक थोड कसले कसले हे राजकारण म्हणता बुरशेपणा

लोक सहवरात इतिहास आपले ते लोक करतात आपले विचाराचे आपले हां आणि खरे लोक इतर लोकांचा विचार करतात देवाचा विचार करतात हे लोक असले विचार कर आणि राष्ट्रकरन हे देवळान गनोस गनोस राष्ट्रकरन रावपत नाव आओ डायरेक्टली सांगू शकता आणि बळ बात तो गेलो स्पेशल म्हणजे गावा खातीर तो मुद्द्याची खबर द्याची खबरला तो हे काम जाऊको जाय असं तो गय कोणचा विषय आसा मेन काम yes. म्हळ्यार एक मागेल खरें येत माझ्या वाडा जो माझं घर मेळना तुका डेव्हलपमेंट करता म्हणजे आज आसा आमनीचा चड प्रॉब्लम म्हणजे खंयचेय तू प्रपोजल घेऊन गेलो जाल्यार ते रोख म्हणता डिपार्टमेंटी म्हणजे गव्हर्मेंट जमले असल्या कारण एनओ सी काय कोण देऊ शकना आता आता मेन म्हाका आमचे थैसले म्हणजे म्हणजे जवळ जवळ फिफ्टी पर्सेंट काम थोडं जात रोड उदा असा लाईट असा आन आता मेन म्हाका एक रोड बीएनए प्लांट टू कष्टी तो रोड मातसो माझ्या हितून बसलेलो आहा म्हणजे काळजान बसलेलो असा आणि तसंच असू ते लोक किती उल ते पातक ते कडगं हा मनशाक हांव देवाक भिता कडगड आणि माझं हे राजकारण माझे असा राजकारणात ते पर्यंत किती लोक किती चितू मागेले कितलंय वाट चितू त्यांच्या व्याट चितले माझे वैट माझे नशिबान हा ते तेन्ना म्हाका तो, तो एक रोड त्यांना हांव असं पर्यंत तो एक रोड तो बीएनएफ टू कष्टी आणि बी टू कष्टी जो रोड असा तो मता दिसत चढ करून सांगना ना तुका ओके ते जावपाचे चान्सेस आसा म्हणजे आमी तांकां पी डब्ल्यू डी आमचे ई आसा पळय म्हणजे तांकां स्ट्रिक्टली सांगला जे कोण ऑब्जेक्शन हाडटा फुडें म्हणजे तूं आता आमी पांच किलोमिटर रोड करपाचो आसा जाल्यार एक किलोमिटर जर कोण ऑब्जेक्शन हाडटा तूं तो सोड आनी फाटले चार किलोमिटर घे आनी तूं कंप्लीट कर आतां कशें आसा तो हांगा येयला आनी बोट टाकलं हे ते झाड मागे म्हणून तशी जाई ना दाएना, दाएना, दाएना। दाएना। एक तरी त्यांना सांगला आम्ही किती तो जो तशी करता जाल्यार तुम्ही त्याक घ्या ये आणि स्पॉट एरवेक्शन करा गे, ते गेलो खंयसान दाखयता गे थंयसान तुम्ही मागीर सोडा सोड आणि फाटलो रोड तो करा लोकांक फायदो जावपाक जाय आणि भाऊ नंदी सांगता हांव खरें सांगता पळय हांवें मरे जो पर्यंत ह्या राजकारणाक पांय दिवचे पयली सुद्दां हो चालू अस कोणाचे रेशन कार्ड करून दि आणि किती म्हणजे कोणा खाति असे आह की आता कोणाचे कोण गरजे बाहेर वाटे वता ते पोन सम येणार अशा पण स्वतः खातीर काय ना खरे तुका या देवळ्याच्या सन्मानता रावता राहू खातीर स्वतः खात दुसऱ्या खातीर मेहनतू खूप केल्या हंगा लाकडा बरे घुसून माथ्यार सांग्यात सांग्यार वता दोन दोन बरे घेऊन त्यांना माझे भाऊ लहान शिकताले त्यांनी शिकोपाची आवई बांचे कडे असे हे सोर्स इनकम सोर्स काय ना दुसऱ्याचे लाकड मारपा आणि माडा आळे खाणपोसल्या इतले केल्या आणि आजपर्यंत तरी आमचे माझे फाटले भाव आता ते बरे शिकल्या आता माझी भरगी शिकल्या आणि आता बळ बाब आता जे जो प्रकार तुझ्या वाड्यात घडल उजाचा उजा लागरो कोणी घातला थोडे लोक कशे पण ओपोजिशन म्हणते ते सांगून दोला वयता पण हांव किती म्हणटा लोकांनी जाऊन तुमचे वटेन ते जाय ते तरी गावात किती वाईट घडटाले तुम्ही तेका सांगून रावतले जाल्यार लोक अशे कर फा पडले मेसेज जर ते लोक चित्ता हाय कन्सर्न पंचाक आणि पंचायती गाडीत मारपाना त्या ते फुडी घेऊन येतात राजकारण करता तुम्ही त्यांनाच वरून कंप्लेनिट पळ त्यांचे हे करता सांग सांगूया आता त्या लोकांनी ते घडले सांगले हो हो उजो हे केले किती फायदा झालो काहीच फायदा झाला नाही लोकांना रियालिटी किती असते हे कळलं इतले किती इतके लागे असताना कोणाक खबर नाही खबर आता ते लोक येऊन त्यांना सांगत का सुदेशा सोडलो तो सुद्धा त्या पंचानीच सोडलो हे म्हणून लागले झाले त्यांना खरे दिसता खरे काही तो लोक असा पाय ते अर्धे लोकांनी खरे दर बाय ना मासे कसे जाता किती जाता सारखे तर तुम्ही आता थोडासा टाइम आमका दिल्या कारणान तुमचे धन्यवाद म्हणता कारण जे रियालिटी हा मेरेन वचपाक वसपास तुझे कामा बद्दल झाले आमदारा बद्दल झाले उज्या बद्दल झाले म्हणजे माझ्या हातून हा राजकारणा अशा ते बेनॅपुलांट आले लोक सुद्धा खूप बरे आले पण आता त्यांच्या भीत उजा लागण्या कारण आणि त्यांच्या भीत कोणी आणि माझ्या भीत कोणी विघ्न घातली काही खबर ना माझ्या मनात तर काहीच आयडिया ना आणि ते लोक किती चित्ता ते त्यांका खबर असतले माझे बद्दल हांव माझे हांव आता एक दोन अडीच वर्ष उरल्या माझे बद्दल अजून सुद्दा थंय किदे करपा ते कर चालूच असतले अशे आणि तुम्ही येवन हांगा स्पेशल माझे जाणून घेतल्या बद्दल म्हणजे माझे विषय जाणून घेतल्या तुमकाय बी खबर नसले कोणाक सांगले शिवाय उलयले शिवाय आणि आम्ही कळना आणि आयज आम्ही पड्ड्या फाटल्यान राहून इतले फाटी उरले सारखे लोक काय करतात लोक तसली सवय आमकां नसलेली पण आत्ता पळय बरे केल्या तेज्यानी पाड मेळटा आणि वाईट केल्या बरे मेळ आज कोण येले अशा माझ्या ह्या वर्साच्या राजकारणान म्हाका कोणीच काय केला वाईट शिपूर आज लोकांनी किती म्हटले ते मी खबर नाटिंग झाली आणि थंच्या कनारा किती कोणी घातले ते कांय खबर ना आणि तुम्ही हंगा येथे म्हणता आनी असेच विषय जे लोक खातीर बरे काम करतले त्यांच्या विशय आम्ही अशेच मुखार हाडटले आणि कितले लोक कोणाक या पार्टेक त्या पार्टेक सपोर्ट करिना जे बरे काम आसा ते बरे काम दाखोवपाचो प्रयत्न करता थँक्यू